इतिहासा इतिहासावरील महत्त्वपूर्ण प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. हे सेशन तुम्हाला गट क च्या परीक्षेसाठी उपयुक्त ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण आपल्या प्रश्नांकडे वळूया. प्रश्न पहिला, स्वतंत्र चळवळीतील चले जाव आंदोलनास पंच्याहत्तर वर्षे कधी पूर्ण झाली? स्वातंत्र्य चळवळीतील चले जाव आंदोलनास पंच्याहत्तर वर्षे कधी पूर्ण झाली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे दोन हजार सतरा. पर्याय दोन, दोन हजार. स्वातंत्र्य चळवळीतील चले जाव आंदोलनास पंच्याहत्तर वर्षे कधी पूर्ण झाली? तर दोन हजार सतरा. दोन हजार सतरा साली पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली. आता आपण इतर माहिती पाहू. महात्मा गांधींनी आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी चले जाव आंदोलनास सुरुवात केली. महात्मा गांधींनी महात्मा गांधींनी आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी चले जाव आंदोलनास सुरुवात केली. ऑगस्ट क्रांती असेही म्हणतात. आंदोलनास ऑगस्ट क्रांती असेही म्हणतात. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कॅबिनेट मिशनचे सदस्य कोण होते? खालीलपैकी कॅबिनेट मिशनचे सदस्य कोण होते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय चार, वरीलपैकी सर्व. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय चार, वरीलपैकी सर्व. वरीलपैकी सर्व म्हणजेच स्टॅफर्ड क्रिप्स, पॅथिक लॉरेन्स आणि ए व्ही अलेक्झांडर हे कॅबिनेट मिशनचे सदस्य होते. आता आपण पुढील प्रश्नाकडे वळूया.
प्रश्न क्रमांक तीन, स्वराज्य पक्षाची स्थापना कधी करण्यात आली? स्वराज्य पक्षाची स्थापना कधी करण्यात आली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय चार, एकोणीसशे तेवीस. स्वराज्य पक्षाची स्थापना एकोणीसशे तेवीस साली करण्यात आली. आता आपण या प्रश्नाबद्दल थोडी इतर माहिती पाहू. चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू यांनी एक जानेवारी एकोणीसशे तेवीस रोजी अलाहाबाद या ठिकाणी स्वराज्य पक्षाची स्थापना केली. चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू यांनी एक जानेवारी एकोणीसशे तेवीस रोजी अलाहाबाद या ठिकाणी स्वराज्य पक्षाची स्थापना केली. स्वराज्य पक्षाचे चित्तरंजन दास हे अध्यक्ष होते, तर मोतीलाल नेहरू हे सचिव होते. आता आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक चार. खालील विधानांचा विचार करा आणि योग्य विधान किंवा विधाने निवडा. विधान अ, जालियनवाला बाग हत्याकांड एकोणीसशे एकोणीस साली घडविण्यात आला. विधान ब, जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ रवींद्रनाथ टागोरांनी आपल्या सर पदवीचा त्याग केला. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय तीन, दोन्ही विधाने बरोबर. पर्याय तीन, दोन्ही विधाने बरोबर. म्हणजेच जालियनवाला बाग हत्याकांड एकोणीसशे एकोणीस साली घडवण्यात आला. विधान ब, जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ रवींद्रनाथ टागोरांनी आपल्या सर पदवीचा त्याग केला. आता आपण थोडी इतर माहिती पाहू. जालियनवाला बाग हत्याकांड तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी झाले. जालियनवाला बाग हत्याकांड हा तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी झाला. तसेच जनरल डायरने जमावावर गोळीबार करण्याचा आदेश दिला. तसेच जनरल डायरने जमावावर गोळीबार करण्याचा आदेश दिला. आता आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे वळूया.
प्रश्न क्रमांक पाच, खालील विधानांपैकी चुकीचे विधान ओळखा. विधान एक, एकोणीसशे सतराच्या कलकत्ता अधिवेशनाच्या अध्यक्ष ॲनी बेझंट होत्या. विधान दोन, ॲनी बेझंट या राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनाच्या पहिल्या अध्यक्ष होत्या. विधान तीन, ॲनी बेझंट यांनी कलकत्ता अधिवेशनात स्वराज्याची मागणी केली. विधान चार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलकत्ता अधिवेशनात अस्पृश्यता विरोधी ठराव मांडला. या प्रश्नाचं चुकीचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलकत्ता अधिवेशनात अस्पृश्यता विरोधी ठराव मांडला. यावरून असे लक्षात येते की एकोणीसशे सतराच्या कलकत्ता अधिवेशनात महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी अस्पृश्यता विरोधी ठराव मांडला. विधान पुन्हा एकदा ऐका. एकोणीसशे सतराच्या कलकत्ता अधिवेशनात महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी अस्पृश्यता विरोधी ठराव मांडला. आता आपण पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सहा, झाशीची राणी म्हणजे सर्व बंडखोरांमधील एकमेव पुरुष होती असे विधान कोणी केले? झाशीची राणी म्हणजे सर्व बंडखोरांमधील एकमेव पुरुष होती असे विधान कोणी केले? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय तीन, ह्युरोज. झाशीची राणी म्हणजे सर्व बंडखोरांमधील एकमेव पुरुष होती हे विधान ह्युरोज यांनी केले. आता आपण पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सात, आनंदमठ कादंबरीत संन्याशांच्या बंडाचे वर्णन कोणी केले? आनंदमठ कादंबरीत संन्याशांच्या बंडाचे वर्णन कोणी केले? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय दोन, बंकिमचंद्र चटर्जी. आनंदमठ कादंबरीत संन्याशांच्या बंडाचे वर्णन बंकिमचंद्र चटर्जी यांनी केले. आता आपण थोडी इतर माहिती पाहू. बंगाल प्रांतात सतराशे त्रेसष्ट ते सतराशे ऐंशी या काळात संन्याशांचे बंड झाले. बंगाल प्रांतात सतराशे त्रेसष्ट ते सतराशे ऐंशी या काळात संन्याशांचे बंड झाले. संन्याशांच्या बंडास शेतकरी वर्गाचा पाठिंबा लाभला. संन्याशांच्या बंडास शेतकरी वर्गाचा पाठिंबा लाभला. आता आपण पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक आठ. मराठा साम्राज्याचा अस्त कोणाच्या काळात झाला? मराठा साम्राज्याचा अस्त कोणाच्या काळात झाला? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय तीन, लॉर्ड हेस्टिंग. मराठा साम्राज्याचा अस्त मराठा साम्राज्याचा अस्त लॉर्ड हेस्टिंग यांच्या काळात झाला. आता आपण थोडी इतर माहिती पाहू. तिसरे इंग्रज मराठा युद्ध होऊन तिसरे इंग्रज मराठा युद्ध होऊन अठराशे अठरा साली मराठा साम्राज्याचा शेवट झाला. तिसरे इंग्रज मराठा युद्ध होऊन अठराशे अठरा अठराशे अठरा साली मराठा साम्राज्याचा शेवट झाला. प्रश्न क्रमांक नऊ. भारतातील भारतातील पहिला सहकारी पतपेढी कायदा कोणी संमत केला? भारतातील पहिला सहकारी पतपेढी कायदा कोणी संमत केला? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय तीन, लॉर्ड कर्झन. भारतातील पहिला पतपेढी कायदा लॉर्ड कर्झन यांनी संमत केला. आता आपण थोडी इतर माहिती पाहू. एकोणीसशे चार साली लॉर्ड कर्झन यांनी भारतातील पहिला सहकारी पतपेढी विषयक कायदा संमत केला. एकोणीसशे चार.
एकोणीसशे चार साली लॉर्ड कर्झन यांनी भारतातील पहिला सहकारी पतपेढी विषयक कायदा संमत केला. आता आपण पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक दहा. खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने स्वदेशी चळवळीचा श्रीगणेशा करून खादीचा पोशाख घालून सन अठराशे सत्याहत्तर मधील दिल्ली दरबारात हजेरी लावली? खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने स्वदेशी चळवळीचा श्रीगणेशा करून खादीचा पोशाख घालून सन अठराशे सत्याहत्तर मधील दिल्ली दरबारात हजेरी लावली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय एक, गणेश वासुदेव जोशी. गणेश वासुदेव जोशी. पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक अकरा. जो स्वदेशासाठी मरतो तो चिरंजीव होतो अशी कोणाची श्रद्धा होती? जो स्वदेशासाठी मरतो तो चिरंजीव होतो अशी कोणाची श्रद्धा होती? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय दोन, जोसेफ मॅझिनी. जो स्वदेशासाठी मरतो तो चिरंजीव होतो अशी जोसेफ मॅझिनी यांची श्रद्धा होती. आता आपण पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक बारा. उषा मेहता यांनी भूमिगत राहून कोणत्या ठिकाणाहून आकाशवाणी केंद्र चालविले? उषा मेहता यांनी भूमिगत राहून कोणत्या ठिकाणाहून आकाशवाणी केंद्र चालविले? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय तीन, मुंबई. उषा मेहता यांनी भूमिगत राहून मुंबई या ठिकाणाहून आकाशवाणी केंद्र चालविले.
उषा मेहता यांच्याबद्दल थोडी माहिती पाहूया. उषा मेहता व त्यांच्या सहकाऱ्यांनी गुप्त काँग्रेस रेडिओ हे आकाशवाणी केंद्र मुंबई येथून चालवले. मी माहिती पुन्हा एकदा रिपीट करते, लक्षपूर्वक ऐका. उषा मेहता व त्यांच्या सहकाऱ्यांनी गुप्त काँग्रेस रेडिओ हे आकाशवाणी केंद्र मुंबई येथून मुंबई येथून चालविले. आता आपण पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. एक, भारत सेवक समाज एकोणीसशे पाच. दोन, मोर्ले मिंटो सुधारणा एकोणीसशे नऊ. तीन, लोकमान्य टिळक निधन एकोणीसशे वीस आणि चार, स्वराज्य पक्ष स्थापना एकोणीसशे पंचवीस. आता या प्रश्नाची चुकीची जोडी आहे पर्याय चार, स्वराज्य पक्ष स्थापना एकोणीसशे पंचवीस ही या प्रश्नाची चुकीची जोडी आहे. आता आपण इतर माहिती पाहू. स्वराज्य पक्षाची स्थापना ही एकोणीसशे तेवीस साली चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू यांनी अलाहाबाद या ठिकाणी केली. बघा, मी मुद्दा पुन्हा रिपीट करते, लक्षपूर्वक ऐका. स्वराज्य पक्षाची स्थापना ही एकोणीसशे तेवीस स्वराज्य पक्षाची स्थापना ही एकोणीसशे तेवीस साली चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू यांनी अलाहाबाद या ठिकाणी केली. आता आपण पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक चौदा, खालील विधाने विचारात घ्या व योग्य विधान किंवा विधाने निवडा. विधान अ, महात्मा फुलेंनी अठराशे पंच्याहत्तर साली सत्यशोधक समाजाची स्थापना केली. विधान ब, महात्मा फुलेंनी आपल्या स्वतःच्या घरी अठराशे त्रेसष्ट साली बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय दोन, विधान ब बरोबर. विधान ब बरोबर.
आता आपण थोडी इतर माहिती पाहू. यावरून असं लक्षात येतं की विधान अ चूक आहे. विधान अ हे चूक आहे, कारण फुलेंनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर साली पुणे येथे सत्यशोधक समाजाची स्थापना केली. मी मुद्दा पुन्हा एकदा रिपीट करते, लक्षपूर्वक ऐका. विधान अ हे चुकीचे आहे, कारण फुलेंनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर साली पुणे येथे सत्यशोधक समाजाची स्थापना केली. आता आपण पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक पंधरा. संपूर्ण भूमी ईश्वराची आहे असा नारा कोणी दिला? संपूर्ण भूमी ईश्वराची आहे असा नारा कोणी दिला? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय दोन, विनोबा भावे. संपूर्ण भूमी ईश्वराची आहे असा नारा विनोबा भावे यांनी दिला. आता आपण विनोबा भावेंबद्दल इतर माहिती पाहू. विनोबा भावेंनी एकोणीसशे एकावन्न साली आंध्र प्रदेशातील पोचमपल्ली येथून भूदान चळवळीस सुरुवात केली. मी माहिती पुन्हा एकदा रिपीट करते, लक्षपूर्वक ऐका. विनोबा भावेंनी एकोणीसशे एकावन्न एकोणीसशे एकावन्न साली आंध्र प्रदेशातील पोचमपल्ली येथून भूदान चळवळीस सुरुवात केली. आता आपण पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सोळा. अठराशे चोपन्नमध्ये मुंबई येथून पहिली कापडाची गिरणी कोणी सुरू केली? अठराशे चोपन्नमध्ये मुंबई येथून पहिली कापडाची गिरणी कोणी सुरू केली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय एक, कावसजी दावर. अठराशे चोपन्नमध्ये मुंबई येथून पहिली कापडाची गिरणी कावसजी दावर यांनी सुरू केली.
आता आपण पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सतरा. नारायण मेघाजी लोखंडे यांनी कोणत्या वृत्तपत्रातून कामगारांच्या प्रश्नांना वाचा फोडली? नाराजी नारायण मेघाजी लोखंडे यांनी कोणत्या वृत्तपत्रातून कामगारांच्या प्रश्नांना वाचा फोडली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय तीन, दीनबंधू. नारायण मेघाजी लोखंडे यांनी दीनबंधू वृत्तपत्रातून कामगारांच्या प्रश्नांना वाचा फोडली. प्रश्न आता आपण पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक अठरा. All India Trade All India Trade Union काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय तीन, Lala Lajpat Rai. All India Trade Union काँग्रेसचे पहिले अध्यक्ष लाला लजपतराय होते. आता आपण थोडी इतर माहिती पाहू. या संस्थेची स्थापना एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे वीस साली मुंबई येथे झाली. या संस्थेची स्थापना एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे वीस साली मुंबई येथे झाली. या संस्थेच्या स्थापनेत ना म जोशी यांचा पुढाकार होता. या संस्थेच्या स्थापनेत ना म जोशी यांचा पुढाकार होता. अशा रीतीने विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आपण अशा रीतीने इतिहासावरील सर्व महत्त्वपूर्ण प्रश्नांचा अभ्यास केलेला आहे. मला खात्री आहे हे सेशन तुम्हाला गट क च्या परीक्षेसाठी निश्चितच उपयोगी ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.